आज आपण इथे ना मस्त दाटसर रवाळ अशी तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. पारंपरिक रेसिपी आहे, त्याचबरोबर हेल्दी आहे आणि तांदळाची खीर आहे ना चवीला अतिशय सुंदर लागते आणि अगदी झटपट बनते. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी 4 चमचे इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही बासमती तांदूळ, आंबेमोहर तांदूळ, कोणताही तांदूळ वापरू शकता. आता आहे ना यात भरपूर पाणी घालून हा तांदूळ 2 ते 3 वेळा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ इथे धुवून घेतल्यानंतर यातलं सगळं पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि आता हे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी ना इथे कढईमध्ये 1 चमचा मी साजूक तूप ॲड केलेलं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर हे तांदूळ अगदी मंद गॅसवरती आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला तांदूळ भाजताना कढईला थोडेसे चिकटतात, पण जसे जसे ते छान भाजले जातात ना तसे तसे ते मोकळे होतात. इथे बघा छान सुटसुटीत असे हे तांदूळ झालेले आहेत. आता ते आपण बाजूला काढून घेऊया. थोडेसे थंड करून घेतल्यानंतर आपल्याला हे तांदूळ बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर अगदी बारीक याची पावडर नाही बनवायची, थोडंसं रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं, थोडंसं जाडसरच जसं आपला बारीक रवा असतो ना तसंच हे आपण वाटून घेणार आहोत. तर इथे बघा मिक्सरला हे छान फिरवून घेतलेलं आहे आणि छान याचं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. तर तांदूळ इथे वाटून घेतलेले आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊया. तर त्यासाठी ना इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आहे ना मी एकदा गरम करून घेतलेलं होतं आणि आता पुन्हा आहे ना छान तापवल्यानंतर पुन्हा थोडंसं आपण याला गरम करून घेणार आहोत आणि छान गरम झाल्यानंतर यात हे तांदळाचं जे आपण पीठ बनवलेलं होतं ना ते ॲड करणार आहोत. तर हे असं आहे ना तांदूळ भाजून घेतल्यामुळे काय होतं, खिरीमध्ये गुठळ्या अजिबात होत नाहीत, छान अशी रवाळ दाटसर अशी ही तांदळाची खीर होते. येस, तर आता आहे ना आपण हे तांदळाचं पीठ ॲड केल्यानंतर आहे ना छान एकसारखं हलवून घेणार आहे की जेणेकरून ते खाली तळाला लागलं गेलं नाही पाहिजे. एक 5-1 मिनिटांनी आपण यात साखर ॲड करणार आहोत. तर साखर तुम्हाला किती गोड खीर हवी आहे त्या हिशोबाने ॲड करा. मी इथं 4 टेबलस्पून साखर ॲड केलेली आहे आणि छान ही साखर आहे ना आपण या दुधात विरघळून घेणार आहे आणि हळूहळू आहे ना यात ही खीर आहे ना दाट होत जाते, छान त्यात तांदूळ शिजला जातो. तर इथं ही खीर दाट झालेली आहे. आता यात मी काही ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. तर इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काही काप मी ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर इथं 1 चमचा खसखस मी भाजून ती मिक्सरवर बारीक वाटून घेतलेली आहे, ती सुद्धा ॲड करणार आहे. तर खसखस ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालते, पण तांदळाच्या खिरीला खसखस मस्त लागते म्हणून मी खसखस ॲड केलेली आहे. त्याचबरोबर इथे वेलची पूड ॲड केलेली आहे आणि थोडंसं जायफळ मी खिसून घालणार आहे, कारण तांदळाची खीर आहे ना ही जायफळाशिवाय अपूर्णच असते. आणि जायफळ ॲड केल्यानंतर आहे ना छान हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण ही खीर आहे ना छान दाट होईपर्यंत मस्त अशी उकळून घेणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 चमचा मी तूप इथं ॲड केलेलं आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण खीर तुपाशिवाय ही अपूर्णच असते. येस, तर आता इथे ना मस्त अशी ही खीर तुम्ही बघू शकता छान दाटसर झालेली आहे. आता एक उकळी आल्यानंतर आहे ना ही पुन्हा एकदा मी छान हलवून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त दाटसर अशी ही तांदळाची खीर झालेली आहे. आता यात त्यांना 2 टेबलस्पून मी ओल्या नारळाचा चव ॲड करणार आहे. तर ओल्या नारळाचा चव हा तांदळाच्या खीरीमध्ये टाकावाच लागतो, कारण त्याशिवाय तांदळाची खीर पूर्ण होत नाही. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर सुकं खोबरं खरपूस भाजून घ्या, बारीक वाटून घ्या आणि ते ॲड करा. येस, आता <laughs> नारळाचा चव ॲड केल्यानंतर आहे ना ही तांदळाची खीर आपण आहे ना एक उकळी येऊन देणार आहोत ह्या खीरीला. येस, तुम्ही बघू शकता मस्त दाटसर अशी ही खीर झालेली आहे आणि हे बघा इथं याला छान उकळी आलेली आहे. तर इथे तांदळाची खीर रेडी झालेली आहे, ती मी आता सर्व करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ही तांदळाची खीर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. गार्निशिंगसाठी काही ड्रायफ्रुट्स मी ॲड केलेले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.